दोन्ही राष्ट्रवादी पुण्यात एकत्रित लढणार अशा चर्चा होत्या. ऑफिशियली दोन बैठका देखील झाल्या होत्या, तुमच्या गुप्त होत्या, पण आज तुम्ही पहिल्यांदा बारामती हॉस्टेलवर उपमुख्यमंत्री अजित पवारांची भेट घेतलात. विशाल तांबे आहेत, आमदार आहेत, तुम्ही सगळे होतात. काय बैठकीत चर्चा झाली?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने आज आम्ही, मी, बापूसाहेब पठारे, विशाल तांबे आणि प्रकाशप्पा म्हस्के चौघ जणांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार यांच्या अध्यक्षांशी भेट घेतली. त्यांना आमची भूमिका काय ती सांगितली आणि त्याच्यामध्ये काय म्हणजे शहराचा सर्वांगीण विचार झाला, चर्चा झाली त्यामध्ये, पण आम्ही अजून काही निर्णयापर्यंत कुठल्या आलेलो नाही. अजून काही आमच्यामध्ये चर्चा करण्याची फेरी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज सांगण्यासारखं या ठिकाणी काही नाही. कृपा करून प्रश्नोत्तर विचारून पुन्हा त्याच्यामध्ये उत्सुकता काही कोणाची वाढवू नका.
नाही, पण याआधी तुम्ही स्थानिक पदाधिकाऱ्यांशी बोलत होता अजित पवारांच्या पक्षातील. आज तुम्ही थेट अजित पवारांना भेटला तर काहीतरी प्रस्ताव, काही महत्वाचे मुद्दे घेऊन भेटला असाल.
ठीक आहे, आम्ही काही प्रस्ताव म्हणा किंवा ती चर्चा जी काय आहे ती त्यांच्या पुढे ठेवली आहे. त्याच्यावरती ते म्हणले की, कारण त्यांच्या वतीने बाकीचे कोणी नव्हते, फक्त सुनील टिंगरे सुद्धा अर्ध्या चर्चेनंतर आले. तर ते म्हणाले की ठीक आहे, मी विचार करतो आणि बाकीचे सहकाऱ्यांशी करून मग आपण पुढे त्याच्या पुढे जाऊ, नंतर चर्चा करू आणि योग्य वेळी आपण निर्णय जाहीर करू.
काय प्रस्ताव आहे आणि चिन्ह कोणतं असणार आहे अण्णा?
महाविकास आघाडीचं सध्या स्टेटस काय आहे? महाविकास आघाडी म्हणून तुम्ही बैठका घेतल्या होत्या, आता सध्या महाविकास आघाडी असणार आहे की फक्त दोन्ही राष्ट्रवादी मिळूनच ही सगळी निवडणूक तुम्ही लढणार आहात?
नाही, त्या बाबतीमध्ये एक लक्षात घ्या की काल काँग्रेसने अचानक त्यांचा निर्णय बदलला, त्याच्यामुळे सगळा सिनेरिओ बदलला गेला. काल काँग्रेसची मंडळी उशिरा पुण्यामध्ये आली, त्यांच्याशी अजून आमची चर्चा झाली नाही किंवा शिवसेना उबाठा गटाशी सुद्धा आमची चर्चा झाली नाही. आणि मीन टाईम या सगळ्या याच्यामध्ये चारी पक्ष पहिल्यांदा एकत्र आलेले होते, चर्चा झालेली होती. म्हणजे दादांचे काही प्रतिनिधी आमची चर्चा करत होते, आम्ही त्यांची करत होतो, सेनेचे देखील होते, काँग्रेसचे देखील होते. पण आता तो ते सगळं चित्र बदलले गेले असल्यामुळे काही नाही. दादांशी जी चर्चा झाली त्याच्या बाबतीमध्ये दादा आणि आमची आणखीन एक चर्चा होईल आणि संध्याकाळपर्यंत काय आहे तो आमचा निर्णय समजेल.